जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपण आहोत आता आझाद मैदानाच्या परिसरामध्ये. आपण पाहिलं असेल, मराठा बांधव त्यांच्या संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणाची व्यवस्था इथं करण्यात आलेली आहे. आता आपण बघूया ती व्यवस्था नेमकी कोणाकडनं करण्यात आलेली आहे. ताई, जय शिवराय.
जय शिवराय भाऊ.
कुठून आलात आपण?
आम्ही राजगुरुनगर कडूसून आलो. कडूस गाव आहे आमचं.
आणि गाव अ, हे म्हणजे राजगुरुनगर?
आम्हाला राजगुरुनगर पासून दहा किलोमीटरवर कडूस आहे.
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा, तिथून आलो.
बरं, कशी व्यवस्था केली आपण इथं?
आम्ही आता इथं जेवणाची व्यवस्था केली. आम्हाला जसं कळालं की आमचे बांधवांचे इथं खाण्यापिण्याचे हाल होतात, पाणी पिण्याचे हाल होतात, जसं आम्ही टी व्ही चॅनलला बघितलं, मीडियावर बघितलं की आमच्या बांधवांचे इथं हाल होतात, तर त्यासाठी आम्ही ही व्यवस्था केली की निदान खायला तरी देऊ. आम्ही काय सरकार देईल करल ही अपेक्षा ठेवली नाही. आपले बांधव इथं पावसात अ, एवढ्या परिस्थितीमध्ये इथं थांबलेत, आंदोलनासाठी उभे राहिलेत, त्याच्यासाठी आम्ही फुल नाही फुलाची पाकळी काहीतरी आमच्या वतीने घडावं यासाठी आम्ही फक्त हे घेऊन आलेलो आहे, तिथे व्यवस्था केली.
अ, या आहेत बघा ज्यांनी इथं अन्न छत्र सुरू केले.
कुणी.